श्रीवर्धनमधील मायनिंग विरोधात शिवसेना आक्रमक. येत्या वीस मार्चला धडक मोर्चा, जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांची माहिती. श्रीवर्धन तालुक्यातील मौजे रऊराजे, कुरवाडा, करिवणे, गुळदा, मामवळी अशा अनेक गावांच्या हद्दीत प्रदूषणकारी आणि जीवघेणा बॉक्साईट मायनिंग प्रकल्प स्थानिक ग्रामस्थांचा विरोध असूनही मोठ्या प्रमाणात चालू आहे. श्रीवर्धन तालुका हा पर्यटन तालुका आहे. दिवेआगार सारखे मोठे तीर्थक्षेत्र श्रीवर्धन तालुक्यातच आहे. मुंबई, पुणे येथून येणाऱ्या पर्यटकांसाठी श्रीवर्धन समुद्र किनारा जिव्हाळ्याचा विषय झालाय. या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करत मोजक्या पुढाऱ्यांच्या आशीर्वादानं धनदांडग्यांना मोठं करण्याच्या हेतूनं येथील पर्यावरणाचा ऱ्हास होताना दिसतोय. या प्रकल्पांमुळे सामान्य नागरिक व स्थानिक जनता वैतागली आहे. सदरील मायनिंग बॉक्साईटमुळे कार्वे, भरडखोड, आदिवासीवाडी, बोर्ली पंचतन, दिवेआगार, वाकळघर, दांडगुरी, बोरला, रसाळवाडी, नागलोली, नवीवाडी, धनगर मलई, देवखोल या गावांच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होतोय. या प्रकल्पामुळे गेल्या चार वर्षात आंबे बागायतदार व काजू बागायतदार यांना मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान सहन करावं लागलंय. तसेच उत्खनन करताना हजारो झाडांची कत्तल दिवसाढवळ्या वनाधिकारी यांच्या आशीर्वादानं होताना अनेकदा आढळून आलंय. यामुळेच अनेक बागायतदार व शेतकरी सुशिक्षित युवकांनी शेती व अन्य व्यवसाय करण्यास बंद करून कामासाठी शहराकडे धाव घेतली आहे. मायनिंग करताना मोठ्या प्रमाणात सुरुंगामुळे, विषारी वायूमुळे अनेक आजार येत असतात. याचा देखील त्रास स्थानिक नागरिकांना सोसावा लागतोय. या सर्व गोष्टींसोबत ध्वनी प्रदूषणाचा त्रास देखील वाढत चाललाय. याला येथील नेतृत्व व प्रशासन यांचा अभय असल्यानं दिवसाढवळ्या राजरोसपणे बेकायदेशीर उत्खनन सुरू आहे. या संदर्भात संबंधित विभागाचे मंत्री शंभूराज देसाई यांना शिवसेना व स्थानिक ग्रामस्थ लोकप्रतिनिधी यांनी निवेदन दिलं असून महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले यांनी देखील बेकायदेशीर मायनिंग प्रकल्प व उत्खनन त्वरित थांबवण्यात संबंधित विभागाला सूचना दिल्या होत्या. परंतु त्याला देखील न जुमानता काही ठिकाणी मायनिंग चालू असल्याचं निदर्शनास आलंय. या सर्व गोष्टी श्रीवर्धन तालुका प्रांत तहसीलदार, स्थानिक पोलीस प्रशासन यांच्याकडून दखल न घेतल्यानं येत्या गुरुवारी वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शिवसेना पक्ष, स्थानिक ग्रामस्थ, बागायतदार, मायनिंग प्रकल्पांमुळे नुकसान झालेल्या नागरिकांना विश्वासात घेऊन मोर्चाचं नियोजन करण्यात येणार असल्याचं शिवसेना दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी माहिती दिली आहे.
श्रीवर्धन तालुक्यामध्ये बॉक्साईड आणि मायनिंग बेकायदेशीर जे चाललेले आहे, त्याच्या बाबतीत शिवसेना वतीने वीस तारखेला प्रांत ऑफिस कार्यालयावर शिवसेनेच्या वतीने धडक मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाचं नेतृत्व आदरणीय भरतशेठ गोगावले, आमचे आमदार महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी आणि शिवसेनेचे श्रीवर्धन तालुक्यातील सर्व तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, संपर्क प्रमुख करणार आहेत. या प्रकरणामुळे त्या पर्यावरणाला धोका झालेला आहे, प्रदूषण फार वाढलेलं आहे आणि जीवघेणा प्रकल्प बेकायदेशीर आणि काही लोकांना ठराविक हाताशी धरून हा प्रकल्प चालू आहे आणि त्याचा अनेक वेळा आम्ही पाठपुरावा केला, परंतु इथले स्थानिक अधिकारी आणि प्रशासन कुठल्याही प्रकारे न जुमानता बेकायदेशीर प्रकल्पाला पाठिंबा देत असल्यामुळे शिवसेनेच्या वतीने धडक मोर्चा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे वीस तारखेला सकाळी अकरा वाजता प्रांत ऑफिस कार्यालयावर. आणि ते नाही झालं तर आम्ही रस्त्यावर उतरून हा प्रकल्प बंद करणार आहोत, अशी संपूर्ण शिवसेनेची आमची मागणी आहे.
जय भवानी, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
जय शिवाजी.
घोसाळकर साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. घोसाळकर साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भरत शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.